बघा, एक सायकल 819 रुपयास विकून रामला 9% तोटा झाला. जर त्यास 5% नफा हवा असेल तर त्याने ती सायकल किती रुपयास विकायला हवी? अर्थात वस्तूची विक्री किंमत काढणे. लक्ष द्या, या गणिताची मांडणी लक्षात घ्या मित्रांनो. बघा, सायकल 819 रुपयास विकल्याने 819 रुपये छेदस्थानी मांडा. रामला 9% तोटा झाला. हा दर्शवायचा कसा, तर अंशस्थानी हा 9% तोटा 91. कसं काय सर? 9% तोटा म्हणजे 100ला 9 रुपये तोटा. याचा अर्थ 100 रुपयाची वस्तू 9% तोट्याप्रमाणे 91 रुपयास विकली. ओके, लक्ष द्या. पुढं गणित म्हणते, जर या रामला 5% नफा हवा असेल, 5% म्हणजे 100वर 5 रुपये नफा, म्हणून 100 अधिक 5 अंशस्थानी अर्थात 105. रामला जर का 5% नफा हवा असेल तर ती सायकल किती रुपयास त्याने विकावी? उदाहरणार्थ एक्स रुपयास विकावी. ह्या झाल्या छेदस्थानी विक्री किमती आणि अंशस्थानी हा तोटा अनुक्रमे आणि नफा, हा तोटा आणि हा नफा. मग आता याला त्रिराशिक पद्धतीनं तिरप्या गुणाकारानं सोडवायचं. याचा अर्थ 819चा गुणाकार 105 सोबत छेदस्थानी 91 सोबत गुणिला एक्स. लक्ष द्या, बघा, 7 गुणिला 13 91 आणि 7 गुणिला 15 105. ओके, आता 13 सक 78 उरले 3 झाले 39 आणि 13 3 39, म्हणजे अंशामध्ये 63 गुणिला 15 आणि छेदामध्ये यक्स. हे यक्स आता इकडं असे लिहिले तरी ते छेदामध्येच असा त्याचा अर्थ असतो. हे दोन पद एकमेकांना भागिले असतात, म्हणून हे यक्स आता आम्ही समोर मांडू शकतो. हा गुणाकार म्हणजे प्रश्नाचं उत्तर. 15 3 45 4, 15 सक 90 आणि 4 94 रुपये ही यक्सची किंमत. म्हणजेच यक्स अर्थात जर का रामला 5% किती हो, 5% एवढा नफा हवा असेल तर त्याने ती सायकल 945 रुपयास विकायला हवी. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वस्तूची विक्री किंमत काढणे, वस्तूची खरेदी किंमत काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.